आज मी नवरात्रीसाठी देवीच्या मंदिरातली साफसफाई करायला आली आहे. मंदिरात हे बघा दोन कोनाडे आहेत हे आणि ह्याच्यात असे जुने पीस भरून ठेवलेले आहेत. हे देवीला लोकांनी पीस ठेवलेलीत, ओटी भरलेलीत, त्याचा काहीच उपयोग नाही. हे बरेच दिवस झाला असे इथं ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे मी पूर्ण काढून घेतले. नंतर मी साबण आणि निरमा आणला होता. एका मगात निरम्याचं पाणी करून पुढं देवीच्या तिथं समोर स्टाईलला लावला आहे आणि ती स्टाईल घासून ब्रशने पहिल्यांदा मी घासण्याचा प्रयत्न केला, पण ब्रशने एवढं काय जमत नव्हतं. नंतर मी घासणी आणली ताराची आणि ताराच्या घासणीने स्टाईल पूर्ण घासून घेतली. साबण वगैरे लावलेला आहे. एवढंही तेलानं भिंत पूर्ण स्टाईल खराब होती. तेल, अगरबत्ती, धूप वगैरे लावून त्या लाईट होती दिवसाची, त्याच्यामुळं मी म्हटलं की आता दोन तीन दिवस अगोदरच स्वच्छ करून घ्यावा. हे असं बघा पाणी किती घाण निघायला लागले. पूर्ण पाणी टाकून मग साईडच्या दोन भिंतीत अशा भिंतीला पण साबण लावली. नंतर घासणीने भिंत घासली आणि पाणी ओतून परत स्वच्छ अशी धुवून घेतली. बाहेरचा दरवाजा पण खराब झाला होता. धूळ त्याच्यावर येते, हात वगैरे आपला तेलकट लागला की त्याच्यावरती कलर आहे तो कलर खराब होऊन जातो, असा काळपट पडतो. त्याच्यामुळं दरवाजाला पण साबण ही लावून दरवाजा पण स्वच्छ धुवून घेतला. खालच्या फरशीला निरमा टाकून थोडं साबण लावून ब्रशनीच घासती. देवीच्या समोरची जी स्टाईल आहे, स्टाईल आणि फरशी ती तेलामुळं जास्त घाण होतं, त्यामुळं जरा त्याला जोर लावून घासले मी. हे घाण पाणी बघा तुम्ही बघू शकता कसं दिसतंय ते. नंतर पूर्ण पाणी काढून घेतल्यानंतर मी एक दोन तीन बकेट असे स्वच्छ पाणी आणून त्यात टाकलं आणि स्वच्छ पूर्ण असं मंदिर धुवून घेतले. आता पूर्ण मंदिर असं क्लीन झालं आहे. तुम्ही एक वेळा ह्या भिंती पहा आणि पुढची समोरची देवीच्या साईडची स्टाईल ती पण पहा किती स्वच्छ झाली. हे पूर्ण मंदिर धुण्यासाठी माझे तीन ते चार तास गेले असतील, पण हा व्हिडिओ मी थोडा स्किप करून केला आहे. आणि नंतर बाहेर गवत मंदिराच्या साईडला झालं होतं, ते गवत पण मी काढून घेतलं. नंतर ड्रेस चेंज केला, माझा ड्रेस पूर्ण ओला झाला होता पाण्यामुळं आणि हे गवत पण इथलं काढून घेतलं आहे पूर्ण. आता मंदिराच्या अवतीभोवती स्वच्छ झालं आहे, आतमध्ये बाहेर थोडं गवत झालं आहे, त्या गवताला पण मी तणनाशक मारून घेणार आहे. कशी वाटली तुम्हाला स्वच्छता?